कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील भोस्ते ते खेड मार्गावर जगबुडी नदीच्या पुलानजीक स्कूल बसचा अपघात झाला. शालेय विद्यार्थ्यांना घेऊन खेडच्या दिशेनं येणाऱ्या बसचा जगबुडी नदीच्या पुलानजीक ब्रेक फेल झाल्यानं रस्त्याच्या डाव्या बाजूला ही बस कलंडली. काही विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात आले. सुदैवानं जगबुडी नदीच्या पुलाच्या काही अंतर अलीकडे ही बस डाव्या बाजूला कलंडली. थोडीशी पुढे गेली असती तर विद्यार्थ्यांनी भरलेली ही बस नदीत कोसळण्याचा धोका निर्माण झाला असता. खेडमधील स्कूल बसचा गेल्या काही महिन्यांमधील हा चौथा अपघात असून विद्यार्थी वाहतुकीच्या संदर्भात कठोर निर्णय घेण्याची गरज निर्माण झाली आहे. खेडमध्ये अनेक खासगी आणि नादुरुस्त वाहनांमधून क्षमतेपेक्षा जास्त खचाखच विद्यार्थी भरून ने आण करत असतात. RTO, स्थानिक पोलीस आणि महामार्ग पोलीस यांनी या संदर्भात गंभीर दक्षता घेण्याची मागणी आता स्थानिकांमधून केली जाते.